सहा, हा 6 75, 700, 750, 775, 800
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. आष्टी तालुक्यातील कडा कृषी उत्पन्न बाजार समिती कशा पद्धतीने हे कांद्याचे लिलाव सुरू आहेत, चला तर मग बघूयात.
रुपये. हा 7 450, 5 75, 500, हा 550, 575, 600. हा बोला 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये.
बघ रुपये जरा.
हा बोला 1055. हा हा 11.25, 11.50, हा 12 12.25, हा 12 75, हा 13 13.25, हा 13 75, हा 14 14.25, हा 14 75, 15 15.25, 15 75, हा 16 16.25, हा 16 75, 17, 1700, 1700, हा 1.75 2,000, 7.75, 1800, 18 करा. 300, 350, 400, 500, 5 करा. 13 1300, 13.25, 13.50, 3.75, 14 14.25, 1.25, 14.50, 1500, 15 करा. 11.75, 1200, हा 12.25, 12.50, 13.75, 1300, हा 13.25, 13.50, 11.75, 1400, 14 करा. 1400, 1500, हा 15 50, 1600, हा 16 50, 1700, हा 18 18.25, हा 18 75, हा 19 19.25, हा 2000, 10 21, 22, 2200 रुपये करा. 11 11.50, 11.75, 1200, हा 12.25, 12.50, 12.75, 1300, हा भरा 2 3 4, हा 450, 500, 5 करा. रुपये. हा 7.25, 6.50, हा 6.75, 700, 7.50, 7.75, 850, हा 15.5, 1000.
चलो उधर उधर से उधर एक दो लाख लिखे चलो.
11.25, 11.50, 11.75, 1200, हा 12.25, 12.50, 11.75, 1300, हा 13.25, 1400, 14 करा. चला. हा 14 14.25, हा 14 75, 15, 15.
तुम काजू बादाम.
13.25, 13.50, 11.75, 1400, हा 1400, हा 1500,
15.75,
15.75,
1600,
1600, हा 1600, 16 करा. 15 15 75, 16, 1600, 16.